हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त असे झटपट बेसनचे लाडू बनवणार आहे. एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही बेसनचे लाडू बनवाल ना तर अजिबात बिघडणार नाही. इतकी साधी सोपी अशी पद्धत सांगणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि भरपूर अशा टिप्ससहित मी तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे. तर इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धा किलो बेसन पीठ आहे. पहिली टिप्स, बेसन पीठ आहे ना चाळूनच वापरायचं, म्हणजे बेसन पिठाच्या ज्या गुठळ्या असतात ना त्या छान अशा मोडल्या जातात. आणि दुसरी टिप्स ही की ते तूप जे घेतलेलं आहे ते तूप आहे ना गरम करून घ्यायचं. तूप आपलं असं घट्ट असतं त्याच्यामुळे अंदाज लावता येत नाही, त्याच्यामुळे तूप आपलं वितळवूनच घ्यायचं. पाव किलो तूप घेतलेलं आहे. आणि तिसरी टिप्स अशी की आपण ज्या भांड्यामध्ये बेसन आपलं भाजणार आहे ना ते भांडं आहे ना जाड असं जाड तळाचं असावं, म्हणजे बेसन पीठ आपलं खाली करपणार नाही आणि मोठं असावं, म्हणजे बेसन पीठ आपल्याला हलवताना व्यवस्थित हलवता येईल. तर इथे मी दोन पळी आहे ना, चौथी टिप्स, दोन पळी तूप टाकलेलं आहे. एकदम सगळं तूप टाकायचं नाही, दोन पळ्या तुपाचा इथे वापर केलेला आहे. आणि बेसन पीठ आपलं आहे ना ह्याच्यामध्ये आपण भाजून घेणार आहे. अगदी चार ते पाच मिनिट आहे ना मीडियम गॅसवरती बेसन पीठ आपलं भाजून घ्यायचं. आणि बेसन पीठ भाजताना आहे ना एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे बेसन पीठ आपलं कुठंही करपणार नाही. जर बेसन पीठ आपलं करपलं तर आपल्या लाडूची जी चव आहे ना ती बिघडू शकते. हे बघा, छान असं बेसन पिठाचा आपला कलर चेंज झालेला आहे. आता इथे जे राहिलेलं आपण तूप जे घेतलेलं आहे ना त्याच्यातले दोन ते तीन पळी तूप मी अर्ध तूप ह्याच्यामध्ये टाकणार आहे, पाहू शकता. हे बघा, अर्ध इथे ठेवलेलं आहे. आता पुन्हा व्यवस्थित असं हे आपल्याला आहे ना भाजून घ्यायचं आहे. आता बेसनचे लाडू बनवताना आहे ना भाजायला खूप सारा वेळ लागतो आणि मीडियम गॅसवरती आपल्याला आहे ना बेसन भाजायचं असतं. आणि जेवढं बेसन छान असं आपण मीडियम गॅसवरती भाजू ना तेवढे आपले लाडू आहेत ना खूप सुंदर असे होतात आणि अजिबात टाळ्याला चिकटत नाहीत किंवा असं टोटकारा बसल्यासारखंही होत नाहीत. आता जे राहिलेलं थोडंसं तूप आहे ना तेही आपण टाकणार आहे. हे बघा, एक मोठी पळी असं तूप राहिलेलं आहे, तेही आपल्याला वापरायचं आहे. आता छान असं हे मिक्स करून घेऊयात, बघू शकता. आणि गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही, अगदी बारीक गॅसवरती आपल्याला आहे ना आपलं बे बेसन पीठ जे आहे ना ते भाजून घ्यायचं आहे. बघू शकता, मस्त असा कलरही आलेला आहे आणि एकदम खमंग असा आहे ना सुगंध सुटलेला आहे. एकसारखं हलवत राहायचं.
हात जरा दुखून येतो पण काही हरकत नाही, तेवढे छान आपल्याला आहेत ना लाडू छान असे खायला छान वाटतात. त्याच्यामुळे मस्त असं आहे ना आपलं बेसन पीठ आहे ना छान असं भाजलेलं आहे, पाहू शकता. आता जे राहिलेलं आहे ना तूप तेही मी इथे टाकणार आहे आणि पुन्हा व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. बघू शकता व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. बघू शकता तुम्ही छान असं हे मिक्स झालेलं आहे आणि एकदम परफेक्ट असं आपलं तुपाचं पण प्रमाण आहे, पाहू शकता. असं थोडंसं जाडसर आता झालेलं आहे. आता जसं जसं आपण हे हलवूयात ना तसं तसं थोडंसं तूप आपलं आहे ना सुटत जाईल आणि हे थोडंसं पातळसर होईल. काही हरकत नाही, ते लगेचच आपलं घट्टही होऊन जातं. फक्त हलवताना आहे ना एकसारखं हलवत राहायचं, नाहीतर खाली करपून जाईल. त्याच्यासाठी आहे ना जाड बुडाचंच भांडं घ्यायचं. पाहू शकता तूप आपलं आहे ना छान असं सुटलेलं, तेही आता व्यवस्थित असं घट्ट असं झालेलं आहे. गॅस आता आहे ना बंद करून घेणार आहे. छान असं आपलं बेसन पीठ खमंग असं भाजलेलं आहे. आता इथे मी साखर घेतलेली आहे, तर अर्धा किलो बेसन पीठ आहे, पाव किलो तूप आहे, तर इथे मी ना पाव किलो साखर घेतलेली आहे आणि मिक्सरला आपण आहे ना बारीक करून घेणार आहे. इथे मी पिठी साखरचाही तुम्ही वापर करू शकता, पण मी आपली जी जाड साखर असते ना तिचाच वापर करणार आहे. आणि कढई गॅसवरून खाली ठेवलेली आहे आणि सतत हे ना हलवत राहायचं. ह्याच्यामध्ये लगेचच आपल्याला साखर टाकायची नाही, हे अगदी पन्नास टक्के ना आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही जर गरम ह्याच्यात साखर टाकली ना तर अजून साखरेचं पाणी होतं, मग अजून हे पातळ होईल. हे बघा छान असं हे थोडंसं थंड झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकूयात. वेलची पावडर टाकली की व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्हाला इथे दुसऱ्या मोठ्या ताटामध्ये जरी काढायचं असेल हे बेसन पीठ भाजलेलं तरी काढू शकता. मी त्याच कढईमध्ये करणार आहे. आणि जी बारीक करून घेतलेली साखर जी आहे ती साखर टाकूयात. आता तुम्हाला ह्याच्यापेक्षाही गोड जर पाहिजे असेल तर थोडीसं एखादा एक ते दोन चमच तुम्ही साखर वाढवू शकता, पण हे जे प्रमाण आहे ना ते अगदी व्यवस्थित आहे. साखर टाकली, आता हे व्यवस्थित करूयात. बघू शकता छान असं हे व्यवस्थित झालेलं आहे. आता जे आप ग्लास घ्यायचं, आपल्याकडे जे ग्लास असेल ना ते घ्यायचं आणि त्या ग्लासनं आपण आहे ना ह्या पद्धतीने ना साखर सगळी अशी आहे ना व्यवस्थित मिसळवून घ्यायची. पीठ आपलं गरम आहे त्याच्यामुळे ग्लासचा वापर करायचा. व्यवस्थित असं हे आपल्याला आहे ना एकजीव करून घ्यायचं आहे. पाहू शकता ह्या पद्धतीने करा, म्हणजे साखर बेसन पिठामध्ये साखर वेलची पावडर व्यवस्थित अशी आहे ना मिक्स होऊन जाईल. छान असं मिक्स करून घेतलंय. आता आपल्याला हे ना पूर्ण असं आहे ना थंड करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं हाताला आहे ना कोमट असं लागेल एवढं ठेवायचं. अजून आपलं हे पातळच आहे, पाहू शकता. पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे, पाहू शकता. अजून हे आपलं पातळच आहे, अजून लाडू वळण्यासारखं झालेलं नाही आहे. तर लाडू वळायच्या वेळेस कसं आपल्याला पाहिजे आहे ना तेही तुम्हाला दाखवते. सगळ्यात महत्त्वाची टिप्स ती आहे. हे बघा पातळ आहे. आता हे ना छान असं परफेक्ट झालेलं आहे. तर उलटणं जे असतं ना ते असं त्याच्यामध्ये रोवून ठेवायचं. उलटणं जर आपलं नाही पडलं ना तर अगदी परफेक्ट असं हे आपले ना लाडूसाठी ना तयार झालेले आहे. आता ह्याच्या अगोदर जर तुम्ही केलं ना तर मग ते लाडू वळल्यानंतर आहेत ना असे म्हणजे त्या लाडूंचा आकारच बदलतो. त्याच्यामुळे ही टिप सगळ्यात महत्त्वाची आहे. उलातनं आपलं आहे ना आपल्या पिठामध्ये असं रोवून ठेवायचं आणि ते जर पडलं नाही की एकदम परफेक्ट असं आपलं झालेलं आहे. तर आपल्या हातामध्ये जेवढं एका मुठीमध्ये जेवढं पीठ बसेल ना तेवढं घ्यायचं आणि दोन्ही हाताने ना छान ह्या पद्धतीने ना लाडू वळवून घ्यायचे. बघू शकता गोल गरगरीत असे आपले आहेत ना लाडू तयार झालेले आहेत, पाहू शकता. तुम्हाला दुसराही लाडू मी करून दाखवते. अगदी एका मुठीमध्ये जेवढं पीठ बसेल ना तेवढंच घ्यायचं, पाहू शकता. म्हणजे एकसारखे असे लाडू आपले सगळे होतात. आणि छान असे दोन्ही हाताने अगोदर असे हे करायचे आणि छान एका हाताने ना घोळवून घ्यायचा, म्हणजे मस्त असा आकार येतो आपल्या लाडूला. आणि अगदी झटपट असे हे लाडू वळायला ना अगदी खूप सोपे आहेत. आता ह्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटचाही वापर करू शकता, पण मला नाहीत आवडत ड्रायफ्रूट्स, त्याच्यामुळे मी नाही वापरले. मी नंतरनं थोडेसे आहेत ना पिस्तेवरून टाकणार आहे. आता इथे पिस्ता आहे ना छान असा बारीक कट करून घेतलेला आहे. सगळे लाडू आहेत ना आपले वळून झालेले आहेत, बघू शकता. आता ह्याच्यावरती आपण पिस्ता छान असा टाकूयात, म्हणजे मस्त असं डेकोरेट होईल, पाहू शकता. तर तुम्हीही ह्या पद्धतीने ज्या मी टिप्स सांगितल्या त्या नक्की हे करून तुम्ही लाडू बनवा. अजिबात तुमचे लाडू आहेत ना चुकणार नाहीत, एकदम मस्त असे होतील आणि घरातले घरातल्यांनाही खूप आवडतील. तर व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनेलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.